नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे आठ वाजलेले आहेत. पहा वातावरण कसं आहे, आज आभाळ निघालेलं आहे. मित्रांनो, आज आहे रविवार, यशला आहे शाळेला सुट्टी आणि काल त्याच्या अंकलनं त्याला एक गिफ्ट आणलेलं आहे. काल काही दाखवलं नाही, काल दाखवलं असतं तर काल शाळेतच जात नव्हतं ते, त्याच्यामुळं आज त्याला द्यायचं आहे ते. चला तर ते देताना तुम्हाला त्याचं रिॲक्शन दाखवतो.
काय झालं गड्या? ए भैया, काय झालं इकडे बघ,
गिफ्ट गिफ्ट आणली तुला, खरंच आणली आणली
इकडे पाय तर खरं काय आणलंय नवीन गिफ्ट.
आणली होय.
काय आता बघ बघ,
पाय आणली की नाही ते खोटं वाटायला तुला. उठ उठ उठ, घे जा जा.
ये इकडं, हे घे.
आणली.
हा. जमते की नाही उडवायला? हा बघ, चार्जर आहे काय ते? एक चार्जर आहे, ते चार्जर आहे, चार्जर रिमोटचा नसेल बहुतेक, रिमोटला शेड आहे
शेपची. हा, आता उड उडवायची की नाही आता?
हेलिकॉप्टरला. जमते आता, पाहूच नाही तर काय. हा हे दिसायला नाही. चार्जर, चार्जर पॉइंट आहे हेलिकॉप्टरला आहे चार्जर पॉइंट.
हम्म
हे इथं चार्जिंग करायचं. दोन बटन दिलेली आहेत, ते बघ, एक छोटं बटन आहे, मोठं बटन आहे.
याला जमत नाही मात्र याला जमते का?
आता हे चालू
ए ए, ए बंद कर बंद कर बंद
चालू झालं चालू.
काय तिथून जागेवर बटना नाही का?
हे इथे हे बटन आहे चालू करायसाठी, चालू केलं
हा हम्म हम्म
उडती आता हे.
हा पुन्हा घरात.
हा धरायच नाही मग पुन्हा.
हा मग नको सोडू. हेलिकॉप्टरला थोडस बाहेर मैदानामध्ये नेऊन खेळायला जायचं आहे त्याला.
जमते का चलवाय? जमते की नाही रिमोट रिमोट? हा काय आता कसं होते ते गेल्यावरच कळते आता.
हा हो.
आता थोडस शाळेवरच्या मैदानावर जाऊन चला.
चावी घेतली का गाडीची? इथे जमत होतं हे जर झाडं नसते तर दोन, पण या झाडाला अडकते इथं. थोडं जास्त मैदान पाहिजे, हवा जास्त असल्यामुळं ते हवेच्या झोकावर इकडे तिकडे जाते. ही आहे एस टी शाळा. एसच्या शाळेमध्ये आता मैदान आहे बरंच ग्राउंडवर, इथं झाडं पण आहेत भरपूर, मात्र ग्राउंड आहे मधामध्ये पलीकडून. हा इथं आहे की हम्म.
इथं झुडपं असं खाली पडलं तर काय
यशला आणलं का?
हम्म.
काल चालू लागले काल.
हा
काल आर्मी मध्ये आहे का तुम्ही? आर्मी मध्ये आहे का ते?
कोण नाही
नाही बघ.
उडव.
तिकडे नाही, तिकडे नाही, पहि पलीकडे नाही, थोडं मैदानात खाली ठेव. हा.
अप कर, अप कर, अप कर, अप कर, अप कर. उडव उडव, वरी कर, वरी कर. ही हवेनं ऑटोमॅटिक पळायला कोणीकडे याला खाली येऊ द्यायचं नाही फक्त.
हा. खाली.
याला दाबत राह, अप करत राह, अप करत राह.
थोडं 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 दाबीत राहायचं.
ते वर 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 जात राहते, ते ऑटोमॅटिक हवेनं पळायला.
हम्म. एकदा त्याला उडून दाखव. पाय भैया, पाय ते क्रॅश व्हायला. भैयापाशी दे रिमोट. हा. <laughs> हो.
आता गेलतो वरी. तर हे दाबायचं हे.
युट्यूबवर व्हिडिओ करायली ती. हम्म.
हा, तेच फक्त चालू करताना एकदा दाब आता. इकडं कर, हा.
हा.
चालू केला. अरे
<laughs>
आता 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 यायला त्याला, म्हणजे आता हाय.
हा.
दाबू नको आता, बटन दाबू.
बटन दाबू नको लई जास्त भैया.
आता राहू दे थोडं.
हा, बटन बंद व्हायला ते पडलं की ऑटोमॅटिकच बंद व्हायला बटन. हा.
आता केलं वर वरी चल आता आता खूप वरी गेला. हा
ए
तिकडेच पळाले, हवेचा दाब तिकडे आहे.
हवेचा हवेचा दाब आहे.
अडकल आता.
आजकाल झाडा.
पडू दे. हा
हा हा मस्त जागेवर.
हा वरी कर कर जाग्यावर दाबून धर, दाबून धर, दाबून धर.
हा, जागेवर नंबर एक चालायला.
हा धर दाबून, मग वरीच पळाय.
हा
धर दाबून,
हा, नंबर एक, नंबर एक.
धर दाबून.
हा. <laughs>
तिकडे जाईल.
डाऊन कर.
बटन वरला हात काढला की जागीच पडते किती.
हा, हे केलं हे केलं की हे
बटनवरचा हात काढला की पडते.
दा
बंद होते.
वर होते.
कोणतं सांग एकदा.
हे दाबू नको मग, हे दाबूच नको.
आ?
हे
यानं चालू केलं आणि पुन्हा बंद करायला, हे बंद करायला.
बंद काला करायला, बंद केलं की खाली पडायला. पंखे बंद करूच नको, चालूच राहू दे. खाली येऊ लागलं की आपण हाताने वरी करायचे थोडस.
खरं हे नाही बंद केलं.
हो फक्त असं त्या.
ते ते
हा
आले आता, आता पकडायला.
नंबर एक चालायला
हा दिसायला का उजेड?
जाऊ दे नागपूरला आता.
दाबून धरलं.
तर ही आहे आरतीची आणि यशची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. पहा आता सोडतो याला, थोडं वरी उचलून सोडलं की हा खूप वरी गेला आता. जाऊ दे, होते क्रॅश. <laughs> घे ते पहा, सोड, वरी घे, वरी वरी उचल. पहा आता. हा बस झालं. तर मित्रांनो खूप वेळ झाला आता, चार्जिंग पण त्याची डाऊन झालेली आहे. हे आहे ग्राउंड, चांगलं पॅक करते घे.
आधी चला.
तर मित्रांनो आता जायचं आहे घराकडं. शाळेला एकदम टचमध्ये तळ असल्यामुळे इथं मोठा वॉल कंपाऊंड केलेला आहे, लेकरं इकडे जाऊ नये म्हणून. खूप अशी हाईट आहे याची, पाच फूट हाईट आहे. ही तळ पहा, शाळेच्या कंपाऊंडला भिडूनच तळ आहे. जायचं घराकडं,
हो.
खेळायचं. संपली चार्जिंग?
संपली का?
नाही, हाय थोडी आहे, पण तेवढं असं वरी जाईन झालं.
येत नाही, वरीच जाते ते.
अरे बापरे, लय हवा म्हणायलो.
मला यायला यायला आली मग.
हा
हा
लय वरी जाऊ देऊ नको,
हा हा हा
खाली येऊ दे ना खाली. तू हात काला धरायला पडत नाही ते.
खरंच हा
हात धरला की वरी जाते.
ते खाली स्टँडवर येते बरोबर पद्धतशीर.
हा जाऊ दे. हा हा
स्टँडवर थांबते ते, खाली खाली पडत नाही,
हा
हम्म
खाली स्टँडवर येते. सवाल झालाय
उडव की बे, उडव की. कसं उडवतो सांग मला, मी उडवतो. उडी होते करून.
उडी उडी हा उडी उडी हा.
आता जावंच बरं का,
लाईटही लागला का आरतीच वराती आली
मला हवा
जाऊ दे तिकडे.
त्या घरातल्या
तिकडे गेलं,
नाही नाही.
इकडे आणि इकडे इथंच इथं
वरी वरी जाऊ का? वरी बाबू तू इथं.
आणि तसंच राहावं.
थांब ना, बाजूला आहे का तू?
लेकरावर जाऊ नये आरती खाली हिंगा तसं आता
सरक, लागल डोळ्याला तुया. आरती.
येऊ दे खाली.
पडलं.
पडलंच नाही. उचले सगळंच उचलायचं.
त्यानं नाही.
त्या उचल त्या उचलायचं तुका.
आधी त्याला उचलते ते. बस.
काय होत नाही.
आई मा खुर्चीवर बसते काय त्या खाऊ खुर्चीवर आई मा बरं झालं ते.
नंबर एक खेळायला.
असं खुर्ची फिडची काही आली की त्याला वरी न्यायचं.
हा हा
वरी नाही आहे ना का ते खुर्ची बाजूला कर, बाजूला घे,
हा
मग खुर्ची काढ काढ की.
खुर्ची तिकडं
घे खाली घे, खाली येऊ द्यायचं.
येऊ दे खाली. हा, जाऊ दे तिकडे नको.
हा
ठेव रॅकमध्ये उतरायचं.
बस बस थांबव.
बसलं तर
तिथं तिथं लँड केलं तिथं.
रॅकमध्ये जाऊन बसलं.
तसं गे तसं झालं की थांबवायचं त्याला, बंद करायचा पंखा.
ए
ते मोडा ना ते बरोबर थांबायला त्याच्यावर.
लाईटही लावायला त्याला थांबवू दे नाही होते ते लावलं की हे होते काय बरं.
फॅन फॅन फॅन.
हंग तसं हा हिंग
जाऊ दे.
मम्मी तू इकडेच आहे की इकडे आहे की?
तसं त्याला आता आलं आता हिंग तसं हो उडवायचं.
हा येऊ
ते आईचं कसं आहे
आईच्या आणशील डोळ्याला.
नाही,
इकडे वरी घ्यायचं.
जाऊ दे आता, वरी जाऊ दे आता, जाऊ दे इकडे नको.
मया मया
भारी येतो.
राहू दे, राहू दे. जागेवरच गेलं.
जागेवर.
त्याचं तोंड जिकडे आहे का तिकडे जाती.
हा, वजन राहते ना ते.
हा
थोडं थांबवायचा मग.
हा ते असं करणार.
आय.
बरं झालं ते आणि त्याला पेटून असं वरल्यावर.
ए हा थांबव,
थांबो ए पिशा.
त्याच्या हातात काय आहे ते थांबवायचं.
थांबवायचं आहे ना बटन दाबून धरलं की थांबते.
हा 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 बरं ते.
उजव्या हातातलं दाबून धरलं की थांबते ना.
मग खाली खाली पड.
असं थांबते ना.
हा
हम्म, हम्म.
कसं दाबून धरायला ना.
हे नाही,
जमायला का आता?
हा
हा हा
दाबलं कीच थांबते. दाबलं, दाबून दाबून हे करायचे हात काढायचे.
काला त्याला का?
आता दा दाबलं की उडत
हा हा.
किती उडते? लय उडू राहते बघा.
खाली येऊ दे, वरी घे आता.
इकडे इकडे.
हिंग तसं हा
ते अं, वजन त्याला हे व्हायला, ते बॅलन्स धरायला ते. आता नंबर एक बॅलन्स धरायला ते.
यायला यायला नको तिकडे नको.
ए नको.
खाली घ्यायचं तसं.
भिताडाला ती भिताडाला ती.
ते फक्त ते वजन इकडं तिकडं व्हायला ते.
याला जर मागचा याला मागचा पंखा असता ना पुढीच पळत होत फर्र.
मग ते नाही, मग त्याला अजून रिमोटला पण रिमोटला सिस्टीम राहत होती अलग अजून
वरी पळायला की पळायला होते की रे?
समोर पळायची, माग घ्यायची, थांबवायची.
समोर. हा.
हा, तुझं तोडून घे, तुझं तोडून घे.
काहीच होईना ते बरोबर थांबायला खाली.
काहीच होत नाही त्याला.
बाहेर एवढंच का? बाहेर हवा नाही.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.